राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 31 जानेवारी 2026 पर्यंत घेण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे निर्देश, आणखी मुदतवाढ मिळणार नसल्याचं केलं स्पष्ट. Maharashtra animation, visual effect, gaming, comics आणि AR अशा संदर्भातल्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी. 25 वर्षांसाठीचा आराखडा, 3268 कोटी रुपयांचा निधी मंजूर. मराठा कुणबी विषयक प्रमाणपत्र देताना खाडाखोड केलेली कागदपत्र स्वीकारली जाऊ नयेत, ओबीसी उपसमितीच्या बैठकीत प्रस्ताव मांडल्याची अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. अंमली पदार्थ विरोधातला लढा केवळ त्याचा व्यापार कमी करण्यापुरता मर्यादित नव्हे, तर आता लढा समूळ उच्चाटनासाठी असं सांगून यामध्ये सर्वांनी योगदान देण्याचे अमित शहा यांचं आवाहन. भारत अमेरिका यांच्यातल्या व्यापार करारासंदर्भात आज नवी दिल्लीत चर्चेची पुढची फेरी. ब्रेंडन लिंच यांच्या नेतृत्वाखालील प्रतिनिधीमंडळ भारतात दाखल. भारत आणि युरोपियन युनियन दरम्यानचा प्रस्तावित मुक्त व्यापार करारावरील 14व्या फेरीच्या वाटाघाटी 6 ते 10 ऑक्टोबर दरम्यान ब्रसेल्समध्ये होणार, वाणिज्य मंत्रालयाची माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उद्याच्या वाढदिवसानिमित्त सेवा ही संघटन पंधरवड्याअंतर्गत राज्यात प्रदेश भाजपाकडून विविध उपक्रमांचं आयोजन, रवींद्र चव्हाण यांची माहिती. आणि बुद्धिबळपटू वैशाली रमेश बाबू हिने फिडे ग्रँड स्विस स्पर्धेचं पटकावलं विजेतेपद. माजी विश्वविजेती चीनची टॅन झोंगईवर केली मात.